कर्मयोगी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष पंकज ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्राम वाढोणा, तालुका धामणगाव रेल्वे येथील पूर्व माध्यमिक शाळा वाढोणा येथे शालेय विद्यार्थ्यांना कर्मयोगी फाउंडेशन यांच्याकडून शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. कर्मयोगी फाउंडेशन गरजवंतांना एक मदतीचा हात म्हणून कर्मयोगी फाउंडेशन हे नेहमी अग्रसर असतात. एकोणीस सप्टेंबर रोजी वाढोणा येथे शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वितरण करण्यात आले व यावेळी शाळेतील शिक्षिका अनुजा वाडके यांचा यावेळी कर्मयोगी फाउंडेशन कडून सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष उपसरपंच विजय पाटील, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माजी सरपंच मुरलीधर नारे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष प्रकाश गुडदे, कर्मयोगी फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष विनोद तित्रे, चंद्रशेखर कडू, प्रेम वाडके, अनिल बगडे, रुपेश तित्रे, जगदीश कडकडे, यशवंत भापकर, उमेश आळे बबने, स्वप्नील भापकर, शिक्षिका सत्कारमूर्ती अनुजा वाडके, मुख्याध्यापिका प्रतिभा मनोहरे, मीना पाटील, ममता भावेकर, सुचिता जुनघरे, सरला लामकासे इत्यादी शिक्षिका व शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रेम वडके यांनी केले तर आभार प्रदर्शन शाळेतील शिक्षिका माधवी धाकडे यांनी केले. Gajanan Phirke, the sting operation news, Wadhona Gaikwad.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.